Hi friends, welcome back to my channel create with Kalpana. कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या गोडताईंना, दादा दादा वहिनी, लहान मुलांना सगळ्यांना माझा नमस्कार. आणि श्रावण हा बघा, बहरलेली सृष्टी आणि नटलेली दृष्टी, हसत गाजत आला श्रावण आपल्या अंगणात. त्याप्रमाणेच इथं श्रावणामध्ये कसं वसंत ऋतू, हिरवगार, सगळीकडे हिरवळ हिरवळ झालेली असते. त्याप्रमाणेच आपण श्रावण महिना हा पवित्र मानला जातो आणि महादेवाची जेवढी आपण पूजा अर्चना करू ते आपल्याला सफळ संपूर्ण होतो. आणि हा श्रावण महिना फक्त देवाचाच महिना असा मानला जातो. बघा, मी इथं महादेवाची पूजा करत आहे. आज दुग्ध शर्करा योग आलेला आहे, म्हणजे भावाचा उपवास, नागोबाचा उपवास म्हणजेच एकवत आणि श्रावण महिन्यातील सोमवार पहिला. बघा, आमच्या इकडे आज काय करतात, मी इथं तुम्हाला रांगोळी काढताना दिसत आहे. भावाच्या उपवासाला इकडं आमच्या इकडे एकवत म्हणले जातं आणि त्या दिवशी शाबू वगैरे खात नाहीत आमच्याकडे, फक्त आम्ही बगर खाल्ली जाते आणि फळं वगैरे फलाहार घेतला जातो. आणि बघा, शाबू खाल्लं म्हणजे नागोबाचे ते अंडे असल्यासारखं असं मानलं जातं, जुनी परंपरा आहे, पण आता कोण मानतं ना मानतं, पण आमच्या इकडं चालतंच. आणि मी लहान असतानापासून आमच्या आईने आम्हाला शिकवलेलं आहे. बघा, आधी वारुळाला जात होते लोकं, पण काय त्याची मान्यता झालेली काय माहिती, वारुळाला जायला लांब लांब जावं लागतं, त्यामुळे आता ते जाता येत नाही आहे. म्हणून आम्ही घरीच आमची लहान असतानापासून आम्हाला शिकवलेलं आहे, तुळशीतली माती घेऊन तुळशीतच असं छोटंसं टेक वारूळ केलं जातं, माती घेऊन असे स्वच्छ, आणि त्याच्यामध्ये बघा अशा काड्या रोवून सगळीकडून असं दोरा गुंडाळला जातो आणि मध्ये त्याच्यावर दूध वगैरे घातलं जातं. बघा, पांढरा दोरा असा गुंडाळला जातो, 7, 5, 11 पदरी असा गुंडाळला जातो. मी इथं कुंड्यातच केलेलं आहे बघा, आणि तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. याची पद्धत मी तुम्हाला मुद्दामूनच हे दाखवावं म्हणून ह्यावेळेस केलेलं आहे. आणि त्या दिवशी बघा आम्ही पूजा करतो, त्याच्यासाठी पाणी, दूध, लाह्या आणि वस्त्रमाळ आणि आरती केली जाते. हळदी, कुंकू, धूप, दीप आणि साखर नैवेद्य असं दाखवलं जातो. आपण जे खातो ते नैवेद्य त्यांना दिलं जातं. बघा, बगर मी करणार होते आणि बगरचं नैवेद्य मी पुन्हा दाखवणार होते. इथं भाभींना पण मी बोलवलेलं होतं आणि भाभी पूजा करताना तुम्हाला दिसत आहेत. बघा, आम्ही सगळ्यांनीच एक एक करून अशी पूजा अर्चना केलेली आहे.
फुलं पण भाभींनीच आणले होते, फुलं काही मिळाले नाहीत. त्यानंतर सविताताई त्यांनीच म्हणलं होतं की आम्हाला पण बोलवा, आम्ही पण येऊ पूजेला म्हणून. मग त्यांनाही बोलवलं होतं आणि त्यांनीही यथासांग पूजा केलेली होती. 5 खडे ठेवावं लागतात, 5 धुवून खडे आणले होते आणि त्याचीच पूजा मी केलेली होती. छोटा कुंड असल्यामुळे मी खालीच ठेवले होते आणि त्याच्यावर पाणी टाकून हळदी कुंकू वगैरे मी अर्पण केलेलं होतं. त्यानंतर बाजूच्या शेजारच्या किरायदार ताई पण मावशी पण होत्या, त्यांनी पण यथासांग अशी पूजा केलेली होती. त्यांना पण छान वाटलं, खूप मस्त. वारुळा तर आता जाणं होत नाही, आम्ही सकाळी नागोबाला तर जाऊन आलेलो होतो. त्यानंतर पूजा ते पण बाजूला मामडगे त्याच्यात किरायदार आहेत, त्यांनी केली. परत त्या आम्ही सगळ्यांनी मिळून इथं आरती केलेली आहे बघा. आधी गणपतीची आरती म्हणली, त्यानंतर नागोबाची नाही म्हणली, आम्हाला नागोबाची तर येत नव्हती, महादेवाची म्हणली. आणि बघा आम्ही दोन्ही पूजा अशा यथासांग केलेल्या होत्या आणि महादेवाला पण गेलेलो होतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.